नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता शाळा सुरू झालेली आहे आणि प्रत्येक वर्षी शाळा सुरू झाल्यानंतर किंवा त्याच्या मागे पुढे म्हणजे जुलै किंवा मग ऑगस्ट किंवा अगदी जूनमध्ये सुद्धा आम्ही प्रत्येक वर्षी एक वेळा इवाची शॉपिंग करतो आणि त्या शॉपिंगमध्ये आम्ही जवळजवळ इवाला दहा ते पंधरा ड्रेस खरेदी करतो पूर्ण वर्षभरासाठी. तर तीच खरेदी करण्यासाठी आम्ही चाललोय मार्केटला. इवा अजून खूप लहान आहे आणि दररोज ती खाली खेळण्यासाठी जाते आणि त्याच्यामुळे तिचे कपडे खूप खराब होतात. जेवण वगैरे करते वेळी ती खूप सांडते, तर त्याच्यामुळे मी तिच्यासाठी एवढे कपडे घेणार आहे की वर्षभर मला तिच्याकडे पाहण्याची गरजच पडणार नाही. कपडे घ्यायला जाण्या अगोदर मला एक पायपुसणीचा दुकान दिसलं जिथे खूप सुंदर सुंदर पायपुसण्या होत्या. तर म्हटलं चला आपण ते सुद्धा खरेदी करूया, कारण मागच्या वर्षी मी पायपुसण्या घेतल्या होत्या ज्या खूप खराब झालेल्या आहेत. आणि काय काय घेतलं ते तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवतेच. तर हे सगळे कपडे आम्ही इवासाठी खरेदी केलेले आहेत. आता वर्षभर तिला नवीन काहीतरी घेण्याची काही गरज पडणार नाही आणि हो पूर्ण वर्ष तिला दुसरं काही मी घेणारही नाही, कारण काय होतं पूर्ण वर्ष तुम्ही शॉपिंग करत राहाल ना तर सेविंग वगैरे करायला खूप हार्ड जातं. सो तिच्यासाठी आता जे घेतलंय आता वर्षभर तिच्यासाठी नवीन ड्रेस घ्यायचा नाही असं आमचं ठरलंय. कपडे वगैरे खरेदी केल्याच्या नंतर आम्ही गेलो होतो जेवण करण्यासाठी. जेवण केलं एका हॉटेलमध्ये, कारण आता घरी जाऊन स्वयंपाक करायचा मला तर भरपूर कंटाळा येत होता. शॉपिंग करणं वाटतं तितकं सोपं काम नाहीये, मला अजिबात आवडत नाही. आणि बरं तेवढं उभा राहून दोन तीन तास शॉपिंग केल्यानंतर घरी जाऊन स्वयंपाक करण्यात काही पॉईंट नसतो. जेवण झाल्यानंतर घरी जाते वेळी आम्ही आईस्क्रीम सुद्धा घेऊन गेलो होतो. आता झालेली आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ. तर आज आहे इवाच्या डॅडींचा बर्थडे आणि त्याच्यासाठी आम्ही एक केक ऑर्डर केला. तर ॲक्च्युली आम्ही दोन केक ऑर्डर केले. याच्या अगोदर एक चॉकलेट केक ऑर्डर केला होता, बट तो केक थोडासा तुटून आला होता. पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे तो केक थोडासा वाकडा तिकडा झाला, म्हणून परत एकदा दुसरा केक मी ऑर्डर केला. तर काल रात्री मी ह्या सगळ्या पायपुसण्या खरेदी केलेल्या आहेत. यांची प्राइस वेगवेगळी आहे. ह्या ज्या सेम कलरच्या दिसत आहेत त्या मला हंड्रेड रुपीजच्या आसपास एक अशी पडलेली आहे आणि ह्या ज्या दिसत आहेत दोन अशा वेगवेगळ्या तर त्या मला पन्नास रुपयाच्या आसपास पडल्या. तर तीनशे किंवा चारशेच्या आसपास मला ह्या सगळ्या पायपुसण्या पडलेल्या आहेत. चार ते पाच पायपुसण्या मी एकसारख्या घेतल्यात आणि दोन ज्या आहेत त्या गॅलरीसाठी वगैरे, म्हणजे जिथे जास्त पाणी वगैरे साचणार नाही अशा दोन वेगळ्या घेतल्या, त्या फक्त पन्नास रुपयालाच पडल्या मला. तर हे कलर मला खूप आवडले. असो, त्यानंतर इवाचे डॅडी ऑफिसमधून आले आणि त्यानंतर आम्ही त्यांचा बर्थडे सेलिब्रेट केला. त्यांना यायला खूप लेट झालं. आम्ही केक सकाळी मागवून ठेवला होता, बट ते रात्री दहा वाजेला आले. म्हणजे आज त्यांच्या कॉलेजमध्ये थोडंसं काम होतं आणि आम्हाला बाहेरही जाता आलं नाही जेवण वगैरे करण्यासाठी. तर जेवण आम्ही बाहेरूनच ऑर्डर केलं आणि त्यानंतर केक वगैरे जो आहे तो आम्ही मस्त कट केला. आणि माझ्याकडे काही कॅन्डल्स होते, कॅन्डल्स, तर ते कॅन्डल्स मी खूप दिवसापासून आणून ठेवले होते. म्हटलं चला बर्थडेसाठी हे यूज करूया. आणि त्यानंतर बलून वगैरे होते, बट इवाच्या डॅडींना हे सगळं काही आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही ते सगळं टाळलं. बट इवाच्या खुशीसाठी छोट्या मोठ्या गोष्टी मी त्यांच्यासाठी केल्या.
आणि मस्त असं केक कटिंग वगैरे केलं. बाहेरून जे जेवण मागवलं होतं ते जेवणसुद्धा आम्ही केलं मस्तपैकी. शक्यतोवर आमचा बर्थडेचा जो प्लॅन असतो ना तो मॉलला जाऊन बार्बिक्यूला जायचा असतो. बार्बिक्यू आम्हाला खूप आवडतं, म्हणजे आमच्या तिघांनाही बार्बिक्यू नेशनचं जे जेवण आहे ते खूप आवडतं. ह्या आणि हा केक बघू शकता तुम्ही, हाच जो आहे तो सकाळी मागवला होता, जो तुटून आला होता. असो, तर मी बार्बिक्यू नेशनचं सांगत होते, बट आता एकतर लेट आलेले आहेत, बाहेर पाऊसही चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही विचार केला की येणारा जो संडे आहे त्या दिवशी आपण बाहेर जाऊया, मस्त परत एकदा बड्डे सेलिब्रेट करूया, कारण आजचा पूर्ण दिवस तर कामातच निघून गेला. ऑफिसला सुट्टी भेटली असती तर आजच बड्डे सेलिब्रेट चांगल्या प्रकारे झाला असता, बट तसं काही झालं नाही. सुट्टी न भेटल्या कारण आम्ही छोटा मोठा घरीच बड्डे सेलिब्रेट केला. इवाने मस्त डॅडींना ओवाळलं आणि अशा प्रकारे दिवस स्पेंड केला. Thank you for watching. Bye.